बेपत्ता अशोक धोडींचा शोध घेण्यात पोलिसांना अपयश आलंय. पाच संशयितांपैकी दोन आरोपी राजस्थानला पळून गेल्याची माहिती आहे. शोधासाठी पोलिसांची पथकं परराज्यात दाखल झाली आहेत. दारू तस्करीत अडथळा ठरत असल्यानं धोडींचं अपहरण झाल्याचा संशय. वीस जानेवारीपासून अशोक धोडी बेपत्ता आहे आणि याच संदर्भात सध्या मोठी माहिती समोर येते. अशोक धोडींना शोधण्यात पोलिसांना मोठं अपयश आलंय. पाच संशयितांपैकी दोन संशयित आरोपी हे सध्या राजस्थानला पळून गेल्याची माहिती आहे. तर त्यांच्या शोधासाठी सध्या परराज्यात देखील पोलिसांचं पथक हे तैनात करण्यात आले. सध्या या पथकाकडून त्यांच्या आरोपींची शोध हा सध्या घेतला जातोय. त्यामुळे अशोक धोडींच्या अपहरण प्रकरणी मोठी माहिती. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, आता अशोक धोडींच्या शोधासाठी जे आरोपी होते ते राजस्थानला पळून गेल्याची माहिती आणि त्यांच्या शोधासाठी परराज्यात देखील पथक तैनात करण्यात आलंय, काय अधिक माहिती?
हो, नक्कीच अंकिता, गेल्या वीस तारखेला अशोक धोडी यांचं अपहरण करण्यात आलं होतं. अद्याप त्यांचा कोणताही कुठेही ते अजून मिळून न आल्याने त्यातील जे चार आरोपी जे होते संशयित त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. मात्र बाकीचे जे पाच आरोपी आहेत ते राजस्थान व इतर राज्यामध्ये पळून गेल्याची माहिती जी आहे ती पोलिसांना मिळालेली आहे. काल जे त्यांना पोलिसांना खात्रीशीर माहिती होती की त्यांचा घातपात झालेला आहे, त्या अनुषंगाने पालघर पोलीस काल तपास करत होतं. मात्र काल सायंकाळच्या सुमारास जे फरार आरोपी आहेत ते राजस्थानला पळून गेल्याची जी माहिती ती पोलिसांनी दिलेली आहे.
नक्कीच, त्यामुळे आता या आरोपींचा शोध लागतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.